Bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. तुम्हाला आता फ्रेममध्ये दिसतोय तो एका नदीच्या काठावर असलेला गाळ आहे. त्याच्यामध्ये हे छोटे मोठे सगळे गोटे अडकलेले आहेत आणि याच प्रकारे या सर्व बाजूला नदीमध्ये तुम्हाला त्याच्या गाळात रुतलेले हे सगळे गोटे पाहायला मिळतात. खरं तर हे सगळं दाखवायचं कारण असं की आपण बारकाईने जर अभ्यास केला, बारकाईने जर बघितलं तर हे गोटे आपल्याला खूप काही सांगू शकतात. नॅचरल हिस्ट्री ज्याला आपण म्हणतो, ही नॅचरल हिस्ट्री उलगडायला मदत करू शकतात. अशाच प्रकारच्या काही गोष्टी आपण इथं पाहणार आहोत. या गोट्यांमधून आपल्याला खूप जुना इतिहास नदीचा, तिच्या पात्रात किंवा ती ज्या ठिकाणाहून वाहून येते तिथल्या हवामानाचा असा इतिहास दडलेला आहे आणि तो इतिहास उलगडणं आपल्याला याच्यामुळे शक्य होणार आहे. म्हणून आपण इथं हे सगळं पाहत आहोत. मी आलेलो आहे पुणे जिल्ह्यातल्या कऱ्हा नदीच्या पात्रात. कऱ्हा ही कोरड्या भागातून वाहणारी नदी. तुम्हाला जर आता इथं पाहिलं तर या नदीमध्ये हा जो गाळ दिसतोय आणि त्याच्यामध्ये हे जे सगळे गोटे आहेत, हा गाळ हा पांढरट दिसतोय. याचा अर्थ असा की इथं क्षारांचं प्रमाण जास्त आहे. क्षारांचं प्रमाण जास्त म्हणजे इथं बाष्पीभवन जास्त आहे आणि पावसाचं प्रमाण कमी आहे. याचाच अर्थ हा कोरडा भाग आहे. कऱ्हा नदीचा जर इतिहास बघितला तर कऱ्हा नदी ही अशाच कोरड्या भागातून वाहणारी आणि दुष्काळी पट्ट्यात किंवा शुष्क भागात असणारी एक नदी. तर या नदीच्या काठावर हे असे गोटे असणं स्वाभाविक आहे, पण आपल्याला इथंच काही गोटे वेगळ्या प्रकारची गोष्टसुद्धा सांगतात. ती नेमकी काय गोष्ट आहे हे शोधण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तुम्हीसुद्धा बघा, तुम्हाला वेगवेगळ्या रंगाचे गोटे दिसत आहेत का आणि याच्यामधून इतरांपेक्षा वेगळा असा काही दगड इथं पाहायला मिळतोय का? तो सापडला तर निश्चितपणे सांगा. हां, मला एक इथं गोटा पाहायला मिळाला आहे, छोटासा दगड पाहायला मिळाला आहे. हा जर तुम्ही दगड पाहिलात तर हा जो दगड आहे याची रंगछटा जर बघितली तर साधारण हा गुलाबी रंगाचा हा खडक आहे आणि हा बघितला तर तुम्हाला कदाचित आठवण झाली असेल जांभा खडकाची. हो, हा जांभ्याचाच गोटा आहे. छोटासा हा जांभ्याचा एक दगड आहे. असाच आणखीन आपल्याला पाहायला मिळतोय का हे बघूयात आपण. हा, इथं पण मला वाटतं त्याच्यासारखाच एक दुसरा गोटा पाहायला, छोटासा दगड पाहायला मिळतोय. हा सुद्धा जांभाच बघायला मिळतोय. आता गंमत अशी की जर हा दगड बघितला तर हा याच्यामध्ये पक्का झालेला आहे, म्हणजे हा नंतर कोणीतरी इथं आणून टाकला असं नाही आहे, तर नदीच्या गाळासोबत येऊन इथंच घट्ट झालेला असा खडक आहे, असा गोटा आहे. याचा अर्थ हा जो गोटा आहे हा या नदीसोबतच वाहत आलेला आहे, नंतर कोणी आणून टाकलेला नाही आहे. आता इथं जांभा काय करतोय?
जांभा खडक हा पाहिजे कोकणामध्ये जिथं भरपूर पाऊस पडतो त्या ठिकाणी. मग इथं हा जांभा काय करतोय? याचा अर्थ असा, याचा जर आपण अभ्यास केला किंवा याच्यावरनं जर आपण काय अनुमान लावलं तर असं पाहायला मिळतं की जांभा खडक जो आहे हा जास्त पावसाच्या प्रदेशात पाहायला मिळतो आणि इथं आजूबाजूला जर हवामान बघितलं तर हे शुष्क आहे, कोरडं आहे. मग इथं जांभा आला कुठून? याचा शोध घेताना आपल्याला जुन्या काळातल्या हवामानाचा इतिहास हा चांगल्या प्रकारे उलगडता येतो. तो असा की हा जर इथं जांभा बघायला मिळत असेल तर हा जांभा इथंच कुठून तरी आला. याचा अर्थ असा की या नदीच्या क्षेत्रामध्ये, ही नदी जिथून आलेली आहे त्या क्षेत्रामध्ये आजूबाजूला कुठंतरी कोणे एकेकाळी जास्त पावसाचा प्रदेश असणार, त्या ठिकाणी जांभा तयार झालेला आहे. आणि हा जांभा तयार झालेला त्याचे पाण्याबरोबर वाहत वाहत त्याचे तुकडे या सगळ्या नदीमध्ये पसरले. नंतर कालांतराने पावसामुळे वगैरे त्याचा तो वरचा थर निघून गेला, पण त्याचे तुकडे, त्याचे काही छोटे छोटे इथं जसे पाहायला मिळतात तसे गोटे आपल्याला या दगडात सुद्धा आजही दिसत आहेत. आजही ते आपल्याला चांगल्या प्रकारे इथं प्रिझर्व झालेले पाहायला मिळतात. त्याच्यामुळे हा एक छोटासा गोटा आपल्याला जुन्या काळामध्ये या नदीच्या क्षेत्रामध्ये जास्त पावसाचं वातावरण होतं. अर्थात हवामानामध्ये निसर्गतः काही बदल होत जातात आणि ते बदल झाल्यानंतर त्या ठिकाणी शुष्क भाग बनू शकतो. शुष्क भाग असेल त्याच्यानंतर जास्त पावसाचा भाग बनू शकतो. निसर्गतः हे बदल होतातच. अलीकडे माणसाच्या हस्तक्षेपामुळे सुद्धा व्हायला लागले आहेत. पण कोणी एकेकाळी निसर्गतः या भागामध्ये जास्त पावसाचं प्रमाण होतं हे आपल्याला हे गोटे सांगतायत. या सगळ्या नदीच्या पात्रामध्ये फिरताना, निरीक्षण करताना अशा काही वेगळ्या गोष्टी, विलक्षण गोष्टी आपल्या नजरेला येऊ शकतात. अर्थात त्यासाठी आपल्याला डोळे उघडे ठेवून हे सगळं पाहायला पाहिजे आणि निसर्गाचा, इतिहासाचा अभ्यास हा करायला पाहिजे. तर अशी ही निसर्गात झालेल्या बदलाची किंवा हवामानात झालेल्या बदलाची गोष्ट सांगणारे हे खडे, हे गोटे. सध्या आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.